मनसे प्रमुख राज ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. या दरम्यान त्यांनी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातनं काँग्रेसचे विद्यमान आमदार धीरज देशमुख यांच्या विरोधात संतोष नागरगोजे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. राज ठाकरेंनी जाहीर केलेला हा तिसरा उमेदवार आहे. अलीकडेच राज ठाकरे सोलापूर दौऱ्यावरती असताना शिवडीमधनं बाळा नांदगावकर तर पंढरपूरमधून दिलीप धोत्रे या उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली. तर वरळी विधानसभा मतदारसंघातनं आदित्य ठाकरेंच्या विरोधात Sandeep Deshpande यांच्या नावाची घोषणा होणार असल्याचं कळतंय. आतापर्यंत तरी राज ठाकरेंनी स्वतः त्यांच्या 3 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. बाकी लवकरच यादी जाहीर केली जाईल असंही सांगितलं जात आहे. थोडक्यात राज ठाकरे मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यावरती असताना ते आणखी किती जागांवरती उमेदवार घोषित करतील हे हळूहळू समोर येईलच. पण आतापर्यंत मनसेचे जे काही 3 ते 4 जागांवरती उमेदवार जाहीर झालेत त्याबद्दल बोलणं महत्वाचं आहे. शिवडी, पंढरपूर, मंगळवेढा आणि लातूर ग्रामीण तसेच वरळीमध्ये मनसेचे उमेदवार जिंकून येण्याची परिस्थिती आहे का? इथली लढत नेमकी कशी होईल पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी शिवडी विधानसभा मतदारसंघातनं बाळा नांदगावकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. शिवडी विधानसभा मतदारसंघ हा दक्षिण मुंबईतील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघात सध्या ठाकरे गटाचे अजय चौधरी हे विद्यमान आमदार आहेत. सध्या तरी शिवडीच्या मनसे वर्सेस ठाकरेंच्या सेनेत सामना होणार हे असं चित्र दिसतंय. त्यामुळे यावेळेस नेमकं कुणाचं पारडं जड होईल हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे. तर बाळा नांदगावकर हे कोण आहे? तर बाळा नांदगावकर हे राज ठाकरेंचे निष्ठावंत मानले जातात. त्यांनी याआधी राज ठाकरे यांच्याबरोबर शिवसेनेत काम केलेलं. शिवसेनेत असताना बाळा नांदगावकर यांनी माझगाव विधानसभा मतदारसंघातनं 1995, 1999 आणि 2004 अशी सलग 3 वेळा विधानसभा लढवली होती आणि ते जिंकून देखील आले होते. याशिवाय बाळा नांदगावकर यांनी मनसेकडनं 2009 मध्ये मुंबईतील शिवडी विधानसभा मतदारसंघातनं शिवसेनेच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि ते जिंकूनही आलेले. मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीत बाळा नांदगावकर यांचा पराभव झाला. नांदगावकरांनी त्यानंतर कोणतीही निवडणूक लढवली नाही. पण आता पुन्हा बाळा नांदगावकर इथूनच विधानसभेच्या मैदानात उतरणार आहेत. आता ठाकरेंचे उमेदवार कोण आहेत? तर अजय चौधरी यांचं नाव पक्क समजलं जात आहे. अजय चौधरी हे 2014 आणि 19 असे 2 वेळा शिवडीमधनं निवडून आलेले. दोन्ही वेळा अजय चौधरी यांनी मनसेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. 2014 मध्ये अजय चौधरी यांनी नांदगावकर यांचा पराभव केलेला. अजय चौधरी हे ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. त्यांना शिवसेनेच्या शाखा आणि विभाग स्तरावर काम करण्याचा दांडगा अनुभव आहे.
1972 सालापासून शिवसेनेच्या पक्षांतर्गत रचनेमध्ये ते कार्यरत आहेत. 2014 मध्ये ते पहिल्यांदाच विधानसभेवरती निवडून गेले होते. मनसेचे विद्यमान आमदार बाळा नांदगावकरांचा मराठी फॅक्टर असून देखील त्यांनी 31,000 इतक्या मोठ्या मताधिक्याने पराभव केला होता. यावेळी नेमकं कोणती गणिते इथं वर्कआउट होणार आहेत ते पाहायला मिळेलच. राज ठाकरेंनी दुसरा उमेदवार जाहीर केलाय तो पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सध्या भाजपचे समाधान आवताडे हे आमदार आहेत, पण राज ठाकरेंनी भाजपच्या विरोधात दिलीप धोत्रेंना उमेदवारी जाहीर केली. याचा अर्थ राज ठाकरे महायुतीमध्ये असतील की नसतील याचं चित्र स्पष्ट दिसतंय. तर दिलीप धोत्रे हे राज ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर दिलीप धोत्रे यांनी देखील राज ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. राज ठाकरे यांनी त्यावेळी दिलीप धोत्रे यांच्यावरती मनसे विद्यार्थी सेनेची जबाबदारी सोपवली होती. याशिवाय दिलीप धोत्रे यांच्याकडे मनसे सहकार आघाडीच्या प्रमुख पदही देण्यात आलं होतं. स्थानिक तरुण वर्गात संघटन तसंच मनसेच्या बाजूने करण्यात दिलीप धोत्रे हे कामाला लागलेत. पण या मतदारसंघात आवताडे गटाची ताकद तुलनेने जास्त दिसून येते. समाधान आवताडे यांनी 2019 ची निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून लढवली होती. त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. पण पुन्हा भारत भालके यांच्या निधनानंतर इथे पोटनिवडणूक लागलेली. या पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडे निवडून आलेले. समाधान आवताडे गटाच्या ताब्यात दामाजी सहकारी साखर कारखाना आहे, एक खाजगी साखर कारखाना आहे, इथली पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद सभापती पद यांच्याकडे आहे, सूत गिरणी यासह सरकारी संस्था, बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि अनेक ग्रामपंचायती आवताडे गटाच्या ताब्यात आहेत. त्यांचे ग्रामीण भागात चांगलं जाळं आहे, सहकाराचं जाळं आणि जनसंपर्क याचा आवताडे गटाला पोटनिवडणुकीमध्ये फायदा झाल्याचं दिसून आलेलं. मंगळवेढा नगरपालिकेतही आवताडे गटाच्या नगरसेवकांची ताकद निर्णायक आहे. या पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या समाधान आवताडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जे उमेदवार होते भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांचा 3733 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात भाजपने पहिल्यांदाच विजय मिळवलेला. याच मतदारसंघातनं राष्ट्रवादीकडनं भगीरथ भालके यांनी विधानसभेची पोटनिवडणूक लढवली होती. आता पुन्हा ते इथल्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. दिलीप धोत्रे यापूर्वी 2009 साली विधानसभेची निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं आणि म्हणूनच मंगळवेढा पंढरपूर या विधानसभा मतदारसंघात आवताडे महाविकास आणि मनसेच्या मानाने ताकदवान उमेदवार ठरतात. मात्र आवताडे मतदारसंघात फिरकतच नाही असा आरोप धोत्रेंनी केलाय. त्यांच्यापेक्षा जास्त काम मनसे या मतदारसंघात करते असा त्यांचा दावा आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मनसेला फायदा होईल असं म्हटलं जातं. राज ठाकरेंनी लातूर ग्रामीणमधनं तिसरा विधानसभेचा उमेदवार जाहीर केलाय, ते म्हणजे संतोष नागरगोजे. लातूर जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून संतोष नागरगोजे मनसेचं काम करत आहेत. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, अवैध धंदे अशा विविध प्रश्नांवरती ते आंदोलन करत त्यांनी जिल्ह्यात मनसेची ताकद वाढवल्याचं म्हटलं जातं.
संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात मनसेची संघटनात्मक बांधणी करण्यात स्थानिक नेत्यांना यशही आल्याचं दिसून आलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असा प्रमुख पक्षांच्या यादीत गेल्या काही वर्षांपासून संतोष नागरगोजे यांच्यामुळे मनसेचं नाव देखील घेतलं जात आहे. लातूर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत उमेदवार देण्यासंदर्भात पक्षाच्या वतीने निरीक्षक पाठवण्यात आले होते. या निरीक्षकांनी देखील संतोष नागरगोजे यांच्या नावाला पसंती दर्शवली होती. मनसेकडे जिल्ह्यात तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात वळालेला आहे आणि नागरगोजे यांच्या प्रयत्नातनं हे झालेलं दिसून येतं. सध्या या मतदारसंघातनं काँग्रेसचे धीरज देशमुख विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या सचिन देशमुख यांचा 1 लाखांपेक्षा अधिक मताधिक्याने पराभव केला होता. लातूरचा ग्रामीण असो वा शहरी भाग असो, इथं देशमुख बंधूंची ताकद चांगली आहे. हा मतदारसंघ देशमुख परिवाराने स्वतःच्या राजकारणासाठी राखीव ठेवल्यासारखंच इथलं गणित आहे. आधी विलासराव देशमुखांचं वर्चस्व म्हणून लातूरने कायमच देशमुख बंधूंना साथ दिली आहे. त्यामध्ये या भागात मांजरा, विकास, रेणा साखर कारखान्याचा ग्रामीण भागावरती प्रभाव आहे आणि यामुळं या मांजरा नदीच्या पट्ट्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं जाळं तयार झालंय. त्याचा आर्थिक हितसंबंध या कारखान्याशी आणि पर्यायाने देशमुख परिवाराशी जोडले गेलेत. पण हेही लक्षात घ्यावं लागेल की मनसेकडे जिल्ह्यात तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात वळलेला आहे. राज ठाकरे यांच्या लातूर दौऱ्यात त्यांच्या स्वागतासाठी उसळलेली गर्दी, काढण्यात आलेली वाहन रॅली यामुळं या जिल्ह्यामध्ये मनसेमय वातावरण निर्माण झालंय. बाकी कोण किती तुल्यबळ आहे ते निवडणुकीच्या निकालात कळेलच. चौथी वरळीची जागा जिथं राज ठाकरेंनी अजून तरी अधिकृत उमेदवाराची घोषणा केलेली नाहीये, मात्र इथनं मनसेचे नेते Sandeep Deshpande यांची उमेदवारी जवळपास पक्की आहे. वरळी विधानसभा मतदारसंघात मनसेकडनं Sandeep Deshpande यांच्या नावाचे बॅनर झळकवण्यात आल्याचं दिसतंय. वरळीमध्ये ठाकरेंचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे विद्यमान आमदार आहेत. म्हणजेच मनसेच्या उमेदवाराची लढत ही थेट उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराशी म्हणजे आदित्य ठाकरे यांच्यासोबत होणार आहे. मराठी मतदार प्राबल्य असलेल्या या मतदारसंघात मनसेची देखील मोठी मतदारसंख्या आहे. 2009 मध्ये वरळी विधानसभा मतदारसंघातनं Sandeep Deshpande यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळेस मनसेला वरळी विधानसभा मतदारसंघातनं 36 ते 38 हजार मतं मिळाली होती. आता ते पुन्हा एकदा इथनं निवडणूक लढवण्याची तयारी करतायत आणि त्याच तयारीचा भाग म्हणजे अमित ठाकरेंच्या वरळीमध्ये भेटीगाठी वाढलेल्या आहेत. Sandeep Deshpande यांच्या पुढे आव्हान आहे ते आदित्य ठाकरेंचं, कारण या भागात शिवसेनेचे पारंपरिक मतदार जास्त आहेत आणि याच विश्वासावरती गेल्या विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे यांनी वरळी विधानसभा मतदारसंघाची निवड केली होती आणि अपेक्षेप्रमाणे ते इथनं सहजरित्या निवडून आले होते. पण यावेळी इथलं चित्र बदललंय. वरळी विधानसभा मतदारसंघ हा भाग असलेला दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातनं ठाकरे गटाचे अरविंद सावंत निवडून आले. मात्र या मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी वरळीमधून सर्वात कमी म्हणजे 6,000 इतकंच मताधिक्य मिळालेलं.
दक्षिण मुंबई मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीत वरळीमधून घटलेलं मताधिक्य आणि महायुतीसोबतच मनसे देत असलेला उमेदवार यामुळे आदित्य ठाकरे यांच्यासाठी वरळी सेफ मतदारसंघ राहिला नसल्याचं म्हटलं जात आहे. आता यावेळी काय होतं, आदित्य ठाकरे आपली जागा राखतील की मग Sandeep Deshpande यांच्या निमित्ताने मनसे इथं आपलं नशीब आजमावेल हे लवकरच कळेल. एक मात्र आहे की इतर पक्षांच्या आणि पक्षप्रमुखांच्या तुलनेने राज ठाकरेंनी दौरा सुरू करणं आणि उमेदवार जाहीर करण्यात आघाडी घेणं यामुळे मनसे आता फुल फॉर्म मध्ये मैदानात उतरल्याचं दिसतंय. तुम्ही मनसेच्या या स्वबळावरती विधानसभा निवडणुकीच्या प्रयत्नांकडे कसं पाहता, कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडींचा आढावा घेण्यासाठी LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.